शहरातील कॅफेचे अड्डे उद्ध्वस्त करत अनेक ठिकाणी धाडी व कार्यवाही मोठी खळबळ उडाली. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. शहरातील देवपूर या शैक्षणिक व उच्चभ्रू समजल्या जाणाऱ्या परिसरातील 7 ते 8 कॅफेंवर तसेच शहरातील विविध लॉजेस अशा 16 ठिकाणी एकाच वेळी छापा घालून आज मोठी कारवाई करण्यात आली. शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांच्यासह जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, महानगरपालिका आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्यासह पोलीस आणि मनपा प्रशासन यांनी आज संयुक्तपणे ही कारवाई केल्यानं शहरात खळबळ उडाली आहे. वेगवेगळ्या ठिकाणी केलेल्या तपासणीत 8 युवक व 8 युवती आढळून आल्या. सकाळी 8 ते 8:30 वाजेला दस्तूर खुद्द आमदार अनुप भैया हे स्वतः पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे व त्यांच्यासोबत अन्य अधिकाऱ्यांची कुमक बंदोबस्तासह देवापूर भागातील कॉलेज परिसरात असलेल्या कॅफेंवर धडकल्यानं या कॅफे चालक मालक व आतील युवक युवतींमध्ये मोठीच खळबळ उडाली. आमदार अनुप अग्रवाल यांनी केलेल्या तक्रारीवरून झालेल्या या पोलिसांच्या धडक कारवाईबद्दल जागरूक नागरिकांकडून तसेच पालकवर्गांकडून जोरदार स्वागत करत आमदारांचं कौतुक होत आहे. अल्पवयीन मुलं मुलींना वाम मार्गाला जाण्यापासून आमदार अनुप अग्रवाल यांनी वाचवलं, याबद्दल शहरातील अनेक मायमाउल्यांनी आमदार अग्रवाल यांचे आभार मानले. या कारवाईला सकाळी देवपुरात सुरुवात झाली. शहरातील विविध भागात कॅफेच्या नावाखाली बेकायदेशीर कृत्य घडत असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी संशयास्पद आणि विनापरवानगी थाटण्यात आलेली कॅफे सेंटरची तपासणी सुरू केली आहे. तशाच आक्षेपार्ह कॅफेपैकी काही कॅफेंवर प्रत्यक्ष छापे घालून संशयास्पद स्थितीत आढळलेल्या युवक युवतींना ताब्यात घेऊन त्यांच्या पालकांना समज देण्यात आली, तर कॅफे चालक व मालकांवर कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. असा छापा आज 30 रोजी सकाळी देवपूर मधील जय हिंद ज्युनियर शाळा जवळच्या गुडलक कॅफे आणि पंचायत समितीच्या पुढे असलेल्या सिटी कॅफे या ठिकाणी घालण्यात आला. कॅफेमध्ये आढळले कॉट. या ठिकाणी आढळलेली खुर्ची, कॉट व अन्य आक्षेपार्ह साहित्य असे 5 ताब्यात घेण्यात आलेले आहे. देवपुरातील कॅफेंवर 7 ते 8 ठिकाणी केलेल्या तपासणीत 3 ते 4 कॅफेंमध्ये एकांत मिळेल अशी कॅबिन आणि तेथे कॉट मिळून आलेला आहे. अशा ठिकाणी महाविद्यालयीन युवक आणि युवती सापडल्यानं त्यांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलंय. यापूर्वी देखील शहरातील काही कॅफेंवर कारवाई झालेली आहे. देवपुरातील विविध ठिकाणी असलेल्या कॅफेंवर पोलिसांचं धाडसत्र सुरू झाल्यानंतर शहराचे आमदार अनुप अग्रवाल, भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे, महापालिकेच्या आयुक्त अमिता दगडे पाटील, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, महापालिका अतिक्रमण निर्मूलन विभागाचे प्रसाद जाधव, प्राध्यापक सागर चौधरी हे त्या ठिकाणी पोहोचले. इमारतीच्या तळघरात तसेच पार्किंगच्या जागेत बेकायदेशीरपणे कॅफे थाटण्यात आल्याचं निदर्शनास आलं. देवपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील, पश्चिम देवपूर ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक तुषार देवरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक DR Patil, Milind Sonawane, Deepak Vispute, KT Patil, Yogesh Sonar, Pravin Patil, Rahul Gonjal Kokani, Saurabh Kute, Vijay Jadhav, Prakash Thorat यांचा पोलीस पथकात समावेश होता.
कारवाई झाली.
गेल्या 4-5 दिवसापासून नागरिकांच्या मोठ्या प्रमाणावर तक्रारी येत होत्या. त्या अनुषंगाने आदरणीय SP साहेब यांच्याशी माझं बोलणं झालं. तर SP साहेबांनी पहिले 3 दिवस धुळे शहरातील असे जेवढेही बेकायदेशीर कॅफे असतील, अशा लॉजेस असतील, त्या ठिकाणी स्वतःची एक वेगळी टीम त्या ठिकाणी कार्यरत केली, सर्व सर्वे केला आणि त्याच्यानंतर ज्या ज्या ठिकाणी पहिले प्रत्यक्ष बघून त्यांच्या पहिले शूटिंगा घेऊन आणि आज सर्व ठिकाणी धडक कारवाई केली. तुम्ही सर्व ठिकाणी सोबत आहात. अक्षरशः कॉन्डम आणि अशा प्रकारे या ठिकाणी सर्व गोष्टी सापडल्या. एक चांगल्या घरातल्या मुली यांना खराब करणं आणि आपली संस्कृती खराब करणं हे जे प्रकार थोड्याशा पैशांसाठी हे निर्लज्ज लोक करतात, अशा लोकांची कुठलीच गय करू नये अशी मी SP साहेबांना विनंती करतो आहे. आणि यांच्यावर कडक कारवाई होणारच आणि जेवढंही अनधिकृत आहे हे महापालिकेच्या माध्यमातून आजपासून तोडायला सुरुवात होईल. आणि माझी बाकीच्या ज्या राहिले असतील, ज्यांचं आम्हाला अजून माहिती पडलं नसेल, त्यांनाही हात जोडून विनंती करतो का थोड्या पैशांसाठी आपली हिंदुत्वाची संस्कृती खराब करू नका. आणि आपल्या मुलीबाळांना, माझी पालकांनाही विनंती आहे का आपली मुलगी कॉलेजला जाते का कुठं जाते, आपला मुलगा काय करतो याच्याकडे लक्ष घालावं, त्यांचे मोबाईल चेक करावे ही विनंती करतो.